Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
हे माझ्या तोंडपाठ आहेत गावासहित आणि माझ्या मित्रपक्षांचे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचे सुद्धा 1,500 कार्यकर्ते माझे तोंडपाठ आहेत. संपूर्ण ताकद लावून सुजात आंबेडकर यांना या अमरावतीचा खासदार बनवेल.
NDA आघाडीच्या बॅनरवर तुमचा फोटो आहे आणि अशा वेळेस तुम्ही काँग्रेससोबत पुन्हा जाण्याचा विचार करताय, सुजातला पाठिंबा देण्याचा विचार करताय, कसं बघताय कॉन्ट्रोवर्सीकडे?
NDA आघाडीने माझा फोटो काढावा अशा प्रकारचं कुठे मी त्यांना लेखी दिलेलं नाही आहे आणि या NDA आघाडीच्या इथल्या उमेदवारांना सध्याच्या मी पाठिंबा देऊ शकत नाही, कारण की संविधानाने इथे सर्वांना हक्क दिलेला आहे. कोणता धर्म निवडायचा, कोणता कपडे घालायचा, कोणतं जेवण करायचा, हा जर निर्णय जर बदलत असेल तरच विचार करेल, अन्यथा माझा फोटो काढा, नाहीतर माझे कार्यकर्ते तो फोटो काढून घेतील.
गेल्या 1.5 महिन्यापासून नवनीत राणा तुमचा फोटो सातत्याने प्रचारामध्ये वापरत आहे. म्हणजे नरेंद्र मोदी असतील, सर्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्व लोकांचे फोटो आहे. पण अशातच तुमच्याकडे
त्यांच्या बरोबरीने तुमचा फोटो वापरला आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे, आम्ही तो फोटो काढू. आमच्या काय
तुम्ही याच्या संदर्भात काही पोलिसात तक्रार करणार काय, निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे काय?
कधी निवडणूक झाला?
निवडणूक आम्ही आमचे कार्यकर्ते ते फोटो काढतील आणि निवडणूक झाल्यानंतर आमचा उमेदवारच तो फोटो काढेल, काय काळजी करू नका.
त्या विषयावर तुम्ही महायुतीतच का जागा मागत नाही? महाविकास आघाडीने सध्या तुम्हाला चर्चेत बोलावलं नाही तरी फोटो वापरतायत महायुती तुमचा.
मी सांगितलं ना, फोटो काढला जाईल, फोटो काढला जाईल. उद्यापासून माझे कार्यकर्ते तो फोटो काढेल.
त्या संदर्भात नवनीत राणासोबत काही फोनवर बोलणार वगैरे आहे का तुम्ही?
बिलकुल नाही, माझे कार्यकर्ते बोलतील, मी कशाला बोलू. माझी चर्चा जी होईल ती देवेंद्रशीच होईल, युतीसोबत झाली तर. माझे कार्यकर्ते फोटो काढू, आपण चिंता करू नका. कोणताही अधिकार मी युवा स्वाभिमानला माझा फोटो लावण्याचा दिला नाही. व्यक्तिगत संबंध आणि राजकीय संबंध वेगळे असतात हे त्यांना कळायला पाहिजे. त्यावेळेस जेव्हा मी नवनीत राणा यांना निवडून आणलं, मी निवडून आणलो, मी कबूल करतो, त्या विचाराला निवडून आणलं आहे. आज ते त्या विचाराशी गद्दार झालेले आहे. त्याच्यामुळे या नवीन विचाराला की जिथे संविधानाला त्यांनी म्हटलं की अशा अमुक लोकांनाच हक्क आहे, कारण की मी सर्व धर्म समभाव, कोणावरती टीका करत नाही, त्याच्यामुळे अमुक लोकांनाच हक्क आहे संविधानामध्ये या देशामध्ये राहण्याचा, त्या विचाराशी मी बिलकुल सहमत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी माझा फोटो लावू नको, लावू नये, आणि फोटो लावला तर माझे कार्यकर्ते काय करतील हे त्यांना दिसून येईल.
बळवंत वानखडे यांना जर उमेदवारी महाविकास आघाडीने दिली तर तुमची काय भूमिका असेल?
महाविकास आघाडीने आम्हाला उमेदवारी द्यावी अशी आमची इच्छा आहे, आणि जर मला देत नसतील आणि सुजात आंबेडकरांना जर ते उमेदवारी देत असतील तर सुजात आंबेडकरांना मी मदत करायला तयार आहे. त्या व्यतिरिक्त कोणताही उमेदवार असो, मग तो त्या उमेदवार.